नमस्कार मित्रो, आज सर्वसामान्य लोकांच्या तोंडात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे निवडणूक कोण लढवणार, कोण जिंकणार. जिंकणारा जिंकून जाईल, पण तो परत तुमच्यापर्यंत पाच वर्ष फिरणार नाही किंवा तुमच्यापर्यंत पोहोचणार सुद्धा नाही. पण मित्रो, आजचा विषय हा त्यापेक्षा खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे, तो म्हणजे काजू बीच्या दराबद्दल, रेटबद्दल. मित्रांनो, chandgad ajara तालुक्यातील लोकांना वरदान मिळालेलं आहे ते म्हणजे काजू पीक. पण त्याबद्दल खूपच लोक कमी बोलतात. बघायला गेलं तर चार पाच वर्षापूर्वी काजू बीचा दर हा एकशे साठ एकशे पंच्याहत्तरच्या वर होता, पण आता बघायला गेलं तर तो रेट पंच्याण्णव नव्वदच्या दरम्यान चालू आहे. मित्रांनो, आपल्याला राजकारणात काय चालू आहे, काय घडामोडी आहेत याबद्दल खूपच कौतुक वाटत असतं, पण जी आपल्या शेतकऱ्याची रोजी रोटी आहे त्याबद्दल खूपच कमी लोक बोलतात. पाहायला गेलं तर या परिस्थितीला दुसरं तिसरं कोणी जबाबदार नसून तुम्ही आम्ही स्वतः शेतकरी जबाबदार आहोत. सध्या पाहायला गेलं तर काजू काढण्यापासून ते काजू विक्रीपर्यंत जे कष्ट शेतकऱ्याला करायला लागतात ते तुम्हा आम्हालाच माहिती. त्यात काजू काढणे, पाला पाचोळा लोटणे, त्याचबरोबर भर उन्हात काजू गोळा करणे, तेही मजुरीने माणसे घेऊन. जर या कष्टाला पंच्याऐंशी पंच्याण्णव रुपये दर भेटत असेल तर यापेक्षा दुसरं दुर्दैव शेतकऱ्याला कोणतंच नाही. काही शेतकऱ्यांनी या कारखानदारांना विचारला असता ते सांगतात की काजू आम्ही परदेशातून आणली, या देशातून आणली, त्या देशातून आणली, ती आम्हाला स्वस्तात भेटली म्हणून ती आम्ही खरेदी करतो. तुमची काजू घेण्यापेक्षा त्यांची काजू आम्हाला खूप स्वस्तात पडते. पण यात किती सत्य आहे हे त्या काजू कारखानदारांनाच माहित आहे. पण मित्रो, बघायला गेलं तर आपली जी पावसाळ्यात काजू भेटते, खराब काजू, ती सुद्धा व्यापारी लोक आम्हा शेतकऱ्यांकडून सोडत नाही. अशीच जर परिस्थिती सुरू राहिली तर हाच काजू बीचा दर पन्नास साठच्या घरात यायला सुद्धा पुढे मागे राहणार नाही. पण हेच उलट आपण जर काजू गराबद्दल पाहायला गेलं तर काजू गराचा रेट पाच वर्षापूर्वी आठशे रुपयांपर्यंत होता, तोच रेट वाढून आता हजारच्या घरात गेलेला आहे. पण आपल्या काजूचा दर जो एकशे पंच्याहत्तर रुपयाच्या दरम्यान होता तो मात्र पंच्याण्णव रुपयेपर्यंत आलेला आहे. मित्रांनो, कालच मी पेपरमध्ये वाचलो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी एकत्र येऊन आंदोलने करून बैठका चर्चा घेऊन तो दर जवळपास एकशे तीस रुपयाच्या घरात नेऊन पोहोचवलेला आहे. तेथील जर पुढारी नेते मंडळी त्या शेतकऱ्यांचा विचार करत असतील तर आपल्या chandgad ajara तालुक्यातील नेते मंडळी कुठे गेलेले आहे? मित्रो, जरा विचार करा, दोन हजार चौदा पूर्वी आपल्या काजूला रेट हा एकशे पंच्याऐंशीच्या दरम्यान होता, पण त्यावेळी खताचा दर सुद्धा चारशे रुपयांपर्यंत होता. आज मात्र खताचा दर पंधराशेच्या दरम्यान आहे आणि आपल्या काजूचा दर एकशे पंच्याऐंशीच्या ऐवजी फक्त पंच्याऐंशी ते पंच्याण्णव रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यावेळी काजू गराचा रेट किती होता? आठशेच्या दरम्यान किंवा सहाशेच्या दरम्यान होता. तो काजू दर खालती का घसरला नाही? तो काजू दर वाढलेला आहे, उलट तो काजू दर वाढलेला आहे, हजार रुपये पर्यंत पोहोचलेला आहे. मित्रो, जर काजू इतकी स्वस्त त्यांना भेटत असेल, कारण काजू गराची खूपच मागणी आहे, पण मित्रो या काजू बीला रेट मात्र का कमी हा आपल्याला प्रश्नच आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपल्या भागातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, तसेच आपल्या नेते पुढारी आमदार खासदारांपर्यंत सुद्धा पोहोचवा. मित्रो, आपल्या chandgad ajara तालुक्यातील शेतकऱ्यांची इतकी दयनीय अवस्था आहे की आपल्या काजूतील एक दोन किलो काजू बी विकून आपला उदरनिर्वाह करत असतात आणि याचाच फायदा हे व्यापारी लोक घेत आहेत का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. मित्रो, तुम्ही आम्ही सर्व शेतकरी असेच गप राहिलो आणि असेच आपल्या काजू बीला दर घेत राहिलो तर पुढच्या वेळी पन्नास साठ रुपयाला काजू बीचा दर जाऊ शकतो, इतकं मात्र नक्कीच आहे. मित्रांनो, हीच वेळ आहे ती आता आपल्याला जागे होण्याची. आता आपल्याकडे नेते मंडळी मतदान मागायला येतात, पण तुम्ही त्यांना जरूर प्रश्न विचारा की आमच्या काजू बीला दर का मिळत नाही, सिंधुदुर्ग तालुक्यात इतका दर आहे आणि आमच्याकडे का परवडत नाही, हा जरूर प्रश्न करा. आपण शेतकरी आहात, शेतकऱ्यांची मुलं आहात, आपले आई वडील अडाणी आहेत, याचाच फायदा हे व्यापारी वर्ग घेत आहेत. आपल्या कोणत्याच पिकाला हमीभाव भेटत नाही. आपल्या तालुक्यातील या पिकाला थोडा तरी हमीभाव भेटणं गरजेचं आहे. पाच वर्षापूर्वीच राहू द्या, एकशे साठ एकशे पंच्याहत्तर हा रेट मिळालाच पाहिजे, पण सध्या दीडशे ते एकशे तीस रुपये हा रेट तरी मिळू द्या. आणखीन एक म्हणजे शासनाने काजू मंडळ निर्माण केलेलं आहे आणि या काजू मंडळाचा फायदा आम्हा शेतकऱ्यांना आहे का की फक्त कारखानदारांनाच आहे? या काजू मंडळाच्या जी आर मध्ये पाहायला गेलं तर काजू बीच्या दराबद्दल कोणतीही व्याख्या नाही आहे, फक्त काजू मंडळ प्रक्रियावरती भर घालण्यात आलेला आहे आणि यासाठी बाराशे कोटी रुपये खर्च सुद्धा करण्यात येणार आहे. पण याचा थोडा तरी भाग आपल्या शेतकऱ्यांना मिळू द्या हीच इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या काजूला हमीभाव मिळवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त चार लोकांना शेअर करा, म्हणजे सर्व तालुका आजरा तालुक्यावर हा व्हिडिओ शेअर होऊ द्या, आपल्या काजूला हमीभाव भेटू द्या. मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात फक्त पाहण्यापुरता नाही तर आपल्या काजूला हमीभाव भेटण्यापुरता मर्यादित राहू द्या, कारण आपल्या काजूला एकशे तीस एकशे पन्नास दोनशे पर्यंत बीचा दर असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून आमदार खासदार मुख्यमंत्र्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. शासनाने आपल्या या भागातील शेतकऱ्यांचे दखल घेतली पाहिजे.
आमच्या या शेत पिकाला हमीभाव भेटलाच पाहिजे. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. तुम्ही जागे व्हा, तुमच्या काजू बीला दरवाढ मिळालीच पाहिजेत. कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. आपल्या भागातील चॅनल आहे, जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट पिकाबद्दल व्हिडिओ सांगण्यात येईल. धन्यवाद.